13 सालापासून दमदार अशी ही एंट्री आपण दहीहंडीची या ठिकाणी कडेगावमध्ये घेतलेली आहे. आज पाच पाच थरांची ही सलामी दिलेली आहे तासगावच्या शिवनेरी संघानं. पहिल्यांदा जय मल्हार दहीहंडी पथक विटा पाच थराची सलामी दिली होती आणि आता शिवनेरी दहीहंडी पथक यांनी या ठिकाणी पाच थरांची सलामी. दमदार आमदार डॉक्टर विश्वजित कदम युवा शक्ती आयोजित दहीहंडी उत्सव 2024 मध्ये विश्वजितेश फाउंडेशनच्या संयोजनातील पार पडत असलेल्या दहीहंडीमध्ये जोरदार सलामी दिलेली आहे. DJ please. हात वरती सगळ्यांचे.
हात वरती.
ऐश्वर्या.
चला तर, ज्यांच्या छत्रछायेखाली अखंड सांगली जिल्हा राहतो ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दमदार आमदार माननीय डॉक्टर विश्वजितजी कदम यांचं इथं अगदी थाटामाटात स्वागत झालेलं आहे. आणि जसं की सांगली जिल्ह्याचा डाणा वाघ म्हणजे एकच नाव आपण घेतो की एकटीच व्यक्ती बास आहे संसद भवनमध्ये आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव अतिशय अभिमानाने, स्वाभिमानाने ठेवण्यासाठी जरा अशा या व्यक्तीसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
ऐश्वर्या. शिरो.